नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिग्रस येथील श्री शिव छत्रपती संघटनेच्या वतीने छत्रपती राजे श्री शिवाजी महाराज यांची जयंती हिंदी तिथीनुसार साजरी करण्यात येत आहे. 3 दिवसपर्यंत या निमित्त विविध कार्यक्रम होत असून शास्त्रोक्त पद्धतीने प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे. आगामी 2 दिवसपर्यंत विविध कार्यक्रम होणार आहेत.
महाराज की जय. श्री शिवछत्रपती संघटना दिग्रसच्या वतीने सन 1983 पासून छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव हिंदू तिथीनुसार छत्रपती संघटना साजरी करते. सर्वप्रथम नंदन पवार साहेबांच्या नेतृत्वात, तेव्हा आम्ही सर्व लहान असताना नंदन पवार साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही पहिली शिवजयंती काढली होती आणि तेव्हापासून आजपर्यंत ही तिथीनुसारच छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. होळीच्या दिवशी महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि फाल्गुन कृष्ण 3 या दिवशी महाराजाचा जन्मोत्सव आणि मिरवणुकीच्या माध्यमातून आणि विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून, समाजोपयोगी कार्यक्रमातून हा छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव आम्ही दरवर्षी साजरी करतो. आणि जी सुरुवातीची टीम होती, आता त्या त्या जाग्यावर नवीन मुलांनी हा उपक्रम पुन्हा इथे सुरू केलेला आहे आणि हा अखंड कार्यरतच राहील. त्यांना आणि समस्त जनतेना छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवछत्रपती संघटना यांच्यातर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आज झाली आहे. 4 दिवस चालणारा हा सोहळा दरवर्षीप्रमाणे असाच सुरू राहील आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिनांच्या समस्त दिग्रसवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.